नमस्कार मंडळी, मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. तर कसे आहात? I hope तुम्ही सर्वजण मस्त मजेत, आनंदात, स्वस्थ आणि तंदुरुस्त असाल. सो आज मी बनवणार आहे मस्तपैकी घोडची भाजी. आपल्या विदर्भामध्ये घोडची भाजी बनवल्या जाते, चवीला पण खूप छान लागते ती भाजी. तर आज मी घोडची भाजी बनवणार आहे, तर त्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. आणि काल मार्केटमध्ये गेली होती, उन्हात जायचं यायचं आणि मार्केटमध्ये बराच वेळ गेला, त्यामुळे चेहऱ्याला खूप जास्त टॅनिंग आलेलं आहे. खूप चेहरा असा तिकडनं आल्यावर तर अक्षरशः असं जळजळ होत होतं, कारण बाहेर भयंकर ऊन आहे. तर आज त्यासाठीच मग मी म्हटलं की चला डी टॅन फेस पॅक तयार करूयात, तर तुमच्यासोबतही शेअर करते. आणि काल माझं हा जो पॅक आहे तो जर आपण जर ताबडतोब एक ते दोन तासात लावला ना तर याचा रिझल्ट खूप छान येतो. पण काल मी खरंच भयंकर थकली होती, अजिबात कॅपॅसिटी नव्हती काही करू देत का अप्लाय करू देत. सो मी आज करणार आहे छान डी टॅन फेस पॅक तयार करणार आहे आणि अप्लाय करणार आहे आणि तुमच्यासोबत शेअरही करणार आहे. सो स्टे ट्यून, व्हिडिओ पूर्ण पहा, आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आणि सबस्क्राईब करण्यात अजिबात कंजूसी करू नका, कारण सबस्क्राईब करणं पूर्णतः फुकट आहे. सो चला मग आता व्हिडिओला स्टार्ट करते. चला तर इथे मी घोडची भाजी बनवत आहे आणि त्यासाठी मी वापरत आहे तुरीची डाळ अर्धी वाटी आणि अर्धा वाटी हरभरा डाळ. ही भाजी तुम्ही मुगाच्या डाळीमध्ये सुद्धा करू शकता, पण मला आणि माझ्या अहोंना ही भाजी हरभऱ्याच्या आणि तुरीच्या डाळीत आवडते, त्यामुळे मी ह्या दोन डाळी यूज करते. तर ह्या डाळी मी इथे छान धुवून घेत आहे स्वच्छ आणि एक ते दोन पाण्याने आपल्याला ह्या धुवून घ्यायच्या आहेत. ही भाजी पचायला पण खूप हलकी राहते आणि बनवायला पण खूप सोपी आहे. तर आमच्याकडे ही भाजी सर्वांनाच आवडते. तर चला मग आता आपण भाजी बनवूयात. इथे मी छान धुवून घेतलं आणि याच्या आपल्याला तीन ते चार शिट्या काढून घ्यायच्या आहेत. म्हणजे जसं तुम्ही तुरीची डाळ शिजवता त्या प्रमाणात तितक्या वेळ तुम्ही कुकर राहू द्या गॅसवर. आणि इकडे मी चॉपिंगचं सर्व काम करून घेत आहे. कांदा टोमॅटो भाजी वगैरे मी इथे चॉप करून घेतली आणि त्यानंतर आता मी इथे फोडणी द्यायला सुरुवात करत आहे. तर तेल कमीत कमी वापरायचा मी नेहमीच प्रयत्न करत असते. तर इथे मी दोन पोळ्या तेल ओतलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला यात ॲड करायचं आहे मोहरी. मी असं ऐकलेलं आहे की पालेभाज्यामध्ये मोहरी वापरायची नसते, पण आदत से मजबूर मोहरीशिवाय तर कोणती भाजी मला केल्यासारखी वाटतच नाही. मोहरीचा तडका दिल आधी दिला की तरच भाजी म्हणजे छान लागते. तर इथे मी छान कांदा आणि लसूण आलं पेस्ट पण इथे ॲड केलं आणि छान आपल्याला हे लालसर होऊ द्यायचं आहे. त्यानंतर इथे ॲड करत आहे शेंगदाणे, सोबतच सुकं खोबरं पण ॲड करायचं आहे आपल्याला. तर इथे सुकं खोबरं ॲड केलं आणि त्यानंतर यामध्ये मी टाकणार आहे टोमॅटो. टोमॅटो छान मऊ होईपर्यंत आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये मी भाजी पण ॲड करत आहे. गोडची जी भाजी मी चिरली ती छान यामध्ये ॲड करून घेते आणि ही आपल्याला छान वाफेवर शिजवून घ्यायची आहे. काही नाही जास्त तीन ते चार मिनिटात ती छान शिजून आली. त्यानंतर सर्व सुके मसाले, तिखट, हळद, मीठ, मसाला, मी सुरुचीचा गोडा मसाला यामध्ये ॲड केलेला आहे. तर सुके मसाले पण छान होऊ द्यायचे आणि नंतर त्यामध्ये आपल्याला डाळ ॲड करायची आहे. डाळ ॲड केल्यानंतर थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. ही भाजी छान अशी घट्टसरच खूप छान लागते. आणि चला तर झालं, सर्वात शेवटी सांबार ॲड केला आणि आपली घोडची भाजी आहे तयार. ही भाजी चवीला खूप भन्नाट लागते, मला तरी खूप आवडते, आरोहीला स्पेशली आवडते. पण आज आरोहीला टिफिनमध्ये भेंडीची भाजी करून दिली. यांना रात्री गरमी व्हायला लागली तर रात्री अकरा वाजता यांनी हा एवढा पसारा काढला आणि बोलले मी आत्ताच कूलर लावतो, आणि नुसता पसारा काढून ठेवला, लावता तर काही आलं नाही त्यांना. तर ज्याने काढला तोच पसारा आवरेल. या कूलरचं काय करायचं आहे सांगा, आपण साफ करता का काय?
तुला येते का साफसफाई करणं?
मला सर्वच येते.
मग करून टाक. आमचं बोलत नाही करायला.
माणूस बोलवता की आपण करायचं का तुम्ही एकटे करता?
तू एकटीच करून टाक.
मी कशाला करू एकटी? बघा एवढा सारा पसारा काढून ठेवला. आणि इथे माझ्या झाडाला बघा किती सारे फुलं आलेली आहेत.
ही फुलांची झाडं मी बेडरूमच्या गॅलरीत लावली, कारण इथे छान व्यवस्थित ऊन येतं. हॉलच्या गॅलरीत पाहिजे तसं ऊन येत नाही, त्यामुळे ही झाडं त्या गॅलरीमध्ये जगतच नाहीत आणि फुलं येणं तर दूरच. तर त्यामुळे मी ही बेडरूमच्या गॅलरीमध्ये लावलेली आहेत झाडं. इथे सदाफुली आहे, पुन्हा इथे जास्वंद आहे. जास्वंदाला बघा किती सुंदर कळी आलेली आहे. एक दोन फुलं पण येऊन गेले तिला आणि आता खूप छान कळ्या धरलेल्या आहेत. इथे पण बघा, इथे पण कळ्या आहेत.
मी कूलरच्या वर सर्व जे वेस्ट होतं ते स्टोअर केलेलं होतं, तर यांनी ते सर्व खाली काढलं. त्यामध्येही मला पिहूच्या सायकलची बास्केट मिळाली. तर तिचं वरचं प्लास्टिक बरंचसं खराब झालं होतं, तर ते मी सर्व काढलं, बास्केट क्लीन केली आणि आता विचार करत आहे यापासून मला काय बनवता येईल. नक्कीच मी याचं काहीतरी युजफुल बनवेल. तर घराची साफसफाई तर झाली, तर म्हटलं चला आता स्वतःच्या चेहऱ्याची पण थोडी साफसफाई करूयात. तर इथे मी एक अख्खा आलू घेतला, त्याची साल काढून घेतली आणि त्यानंतर किसून घेतला आणि त्यानंतर त्याचा रस इथे मी गाळणीतून गाळत आहे. तर आलूच्या रसामध्ये खूप खूप जास्त डिटॅन प्रॉपर्टीज असतात. चेहरा काळवंडलेला असेल तर आलूचा रस नेहमीच लाभदायक ठरतो. तर इथे मी एक चम्मच बेसन घेतलं, एक चम्मच तांदळाचं पीठ घेतलं आणि सोबतच त्यामध्ये हा आपला आलूचा रस इथे मी ॲड करत आहे. आणि त्यानंतर त्यामध्ये आपल्याला अर्धा चम्मच सहद पण ॲड करायचा आहे. सहदमुळे स्किन खूप सॉफ्ट होते. आणि त्यानंतर एक ते दोन चम्मच टोमॅटो रस पण ॲड करायचा आहे. तुम्ही जर टोमॅटोचा पल्प काढला आणि तो ॲड केला तर खूपच छान, पण आता मी इथे रसच ॲड करत आहे. आणि आपल्याला त्यात थोडीशी हळद पण ॲड करून घ्यायची आहे, कारण कोणतंही फेस पॅक हळदीशिवाय तर कंप्लीट होणारच नाही. सो इथे मी आता छान बेल्ट केसांना लावून घ्यायचा आहे, कारण मला हेअर वॉश नाही करायचे आहेत आणि पॅक लावल्यानंतर हेअर खराब होतातच. सो इथे मी बेल्ट लावून घेतला व्यवस्थित. त्यानंतर आपल्याला इथे स्किनला स्टीम द्यायची आहे. सॉरी, याआधी मी चेहरा पाण्याने स्वच्छ धुतला आणि त्या स्किनला वाफ देत आहे. स्किनला वाफ दिल्यामुळे आपल्या स्किनचे जे छिद्र असतात ते मोकळे होतात.
आता चेहऱ्याला छान वाफ घेतलेली आहे आणि वाफ घेतल्यानंतर चेहरा छान एक्सफोलिएट होतो. आपल्या चेहऱ्याचे सर्व जे रोम असतात, छिद्र असतात ते मोकळे होतात. त्यामुळे आपण जे काही फेस पॅक वगैरे स्क्रब अप्लाय करतो ते खूप छान अप्लाय होतं. सो आता मी हे पॅक अप्लाय करणार आहे. हम्म.
आणि त्यानंतर अगदी हलकी, आणि इथे मी तुम्हाला बडबड करताना दिसत असेल तर पिहू आणि त्याचे पप्पा माझ्यासोबत बोलत होते, त्यामुळे मी थोडीशी बडबड करत होते. आणि म्हणूनच बऱ्याचशा व्हिडिओ मला व्हॉइस ओव्हरच द्यावा लागतो, कारण आमच्या घरात सतत कोणी ना कोणी बडबड बडबड करतच असतं. तर चला मग आता फेस पॅक अप्लाय झाल्यानंतर छान हलक्या हाताने आपल्याला संपूर्ण चेहऱ्याला मालिश करून घ्यायची आहे. इथे मी तुम्हाला खूप फास्ट करताना दिसत असेल, पण मी व्हिडिओ थोडाशी स्पीड वाढवलेली आहे, मी खूप सॉफ्टलीच करत आहे. तर चला व्यवस्थित स्क्रब करून झालेलं आहे, कारण चे आपण यामध्ये तांदळाचं पीठ टाकलेलं आहे, त्यामुळे ते स्क्रबिंगचं खूप छान काम करतं, म्हणून मी छान स्क्रब करून घेतला. आणि त्यानंतर पुन्हा एकदा फेस पॅकची छान एक लेअर चेहऱ्यावर अप्लाय करून घेत आहे. आणि हे आपल्याला दहा मिनटं असंच ठेवायचं आहे. आता हे डोळ्याच्या आजूबाजूला जे फेस पॅक लागलं होतं ते इथे मी पुसून घेत आहे, कारण तिथली स्किन खूप सेन्सिटिव्ह असते आणि फेस पॅक जर कडक झालं तर तिथे लवकर सुरकुत्या पडतात, म्हणून तिथलं फेस पॅक मी पुसूनच घेत असते. तर फेस पॅक दहा मिनटं ठेवलं आणि त्यानंतर व्यवस्थित वॉश करून घ्यायचं आहे आपल्याला. तर पहिल्यांदा मी पाणी मारते आणि पुन्हा एकदा स्किन जेंटली एकदम मालिश करून घेते स्किनची आणि त्यानंतर पुन्हा एकदा फेस पूर्णतः वॉश करते. तर मी पूर्ण चेहरा क्लीन केलेला आहे, पण बघा इतकं पॅक लावलं, स्क्रब केलं, पण टिकली मात्र जागची हलली नाही आणि चेहऱ्यामध्ये कमालीचा बदल दिसत आहे, खूप छान सॉफ्ट दिसत आहे पुन्हा आणि थोडासा उजळही दिसत आहे. छान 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 बिलकुल मस्तच याचा रिझल्ट येतो या फेस पॅकचा, तर नक्की ट्राय करून बघा. आणि त्यानंतर इथे चेहऱ्यावर मी गुलाबजल स्प्रे करत आहे. तुम्ही कोणतंही टोनर यूज करू शकता, पण गुलाबजल एक खूप छान टोनर आहे. त्यानंतर थोडंसं मॉइश्चरायझर पण लावून घेत आहे, कारण सर्वात महत्त्वाचं असतं ते म्हणजे आपली स्किन खूप चांगल्या प्रकारे मॉइश्चराईज करणं.
तर या डी टॅन फेस पॅकचा रिझल्ट तुमच्यासमोर आहे. खूप छान रिझल्ट येतो या पॅकमुळे, फर्स्ट यूजमध्ये सुद्धा रिझल्ट दिसतो. आपण यामध्ये तांदळाचं पीठ पण ॲड केलेलं आहे, त्यामुळे स्क्रब प्लस फेस पॅक असे दोनही कामं करतं. तांदळाचं पीठ आपल्या स्किनला खूप छान प्रकारे एक्सफोलिएट करतं. आपण आधी वाफ घेतली आणि त्यानंतर हे फेस पॅक लावलं आणि थोडी मसाज केली हलक्या हाताने, त्यामुळे काय झालं, आपली स्किन तांदळाच्या पिठामुळे खूप छान एक्सफोलिएट झाली. आणि बेसन हे क्लिन्झर आहे, खूप छान क्लिन्झर आहे, त्यामुळे आपली स्किन क्लीन होते. सोबतच उन्हामुळे जी आपली स्किन काळवंडलेली असते, डेड स्किन असते, ते सर्व या पॅकमुळे निघून जाते. म्हणजे एका पॅकमध्ये डबल फायदा होते, स्क्रबिंग पण होते स्किनचं खूप चांगल्या प्रकारे. सोबतच टॅनिंग पण आपल्या स्किनचं निघून जातं. उन्हामुळे टॅन झालेली स्किन सोबत डेड स्किनही निघून जाते, त्यामुळे चेहरा खूप फ्रेश दिसतो. रिझल्ट तुम्हाला दिसत आहे, खूप छान रिझल्ट येतात या फेस पॅकचे. आणि यामध्ये आपण आलू ॲड केलेला आहे, सोबत टोमॅटो रस पण ॲड केलेला आहे, त्यामुळे आलूमध्ये आणि टोमॅटोमध्ये डी टॅनिंगचे खूप छान छान घटक असतात, त्यामुळे आपली स्किन खूप छान प्रकारे डी टॅन होते, सोबतच तिला थंडावा मिळतो आणि ती फ्रेश होते. तर तुम्हीही हे फेस पॅक नक्की ट्राय करून बघा, तुम्हालाही हंड्रेड पर्सेंट रिझल्ट मिळेल. आणि उन्हाळ्यात या फेस पॅकची आपल्याला खूप जास्त गरज पडणार आहे. आणखी तर मार्चच चालू आहे, एप्रिल मे आपल्याला बाहेर तर जावंच लागतं, लग्न असतात, वेगवेगळे कार्यक्रम असतात किंवा मार्केटमध्ये कितीही नको म्हटलं तरी उन्हात आपल्याला जावंच लागतं. आपण जरी सनस्क्रीन लावून गेलो तरी पण जास्त वेळ जर झाला तर सनस्क्रीन आपण जर पुन्हा अप्लाय नाही केलं तर मात्र टॅनिंग येतच. आणि हे टॅनिंग घालवण्यासाठी आपण अशा प्रकारचे जर फेस पॅक तयार केलेत आणि हे फेस पॅक आपण आठवड्यातून दोन आठवड्यातून आठवड्यातून एकदा किंवा आठवड्यातून दोनदाही लावू शकतो, खूप छान रिझल्ट येतो. आणि आपण जर उन्हातून आल्यावर लगेच हे फेस पॅक अप्लाय केला ना तर त्याचा रिझल्ट खूप छान मिळतो. आता मी काल करू शकले नाही म्हणून मी आज केला, पण तरीही रिझल्ट खूप छान आलेला आहे. स्किन छान सॉफ्ट झालेली आहे, पुन्हा जो जी आग होत होती स्किनची ती पण कमी झालेली आहे, सोबतच टॅनिंगही बऱ्यापैकी गेलेलं आहे. सो तुम्ही पण हे फेस पॅक ट्राय करा आणि कसे रिझल्ट येतात ते नक्की माझ्यासोबत शेअर करा. आणि हो, घोडीची भाजी पण खूप टेस्टी झाली होती. चला तर मग तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल, थोडाही इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका छान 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 ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय, टाटा.